आसमानी आणि सुलतानी संकटांनी शेतकरी वैतागले. वाशिम जिल्ह्यात शेतकऱ्यांवर दुहेरी संकटाचा कहर. खडकीसदार येथील विद्युत रोहित्र खांबासहित झाले जमीनदोस्त. ठेकेदाराच्या निकृष्ट कामाचा शेतकऱ्यांवर प्रचंड फटका. शेलू खडसे गावातील विहिरीतून मोटार पंप चोरी. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर संकटाची मालिका सुरूच असून आसमानी संकटांनी नाकीनऊ आलेल्या शेतकऱ्यांवर आता सुलतानी संकटांचा घाला पडला आहे. ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेच, त्यात आता नव्या अडचणींनी डोके वर काढले आहे. एकीकडे रिसोड तालुक्यातील खडकी सदार येथील शेतकरी शंकर मारुती सदार यांच्या शेतात मोठी दुर्घटना घडली. सर्वे नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी मधील शेतात उभारलेले विजेचे रोहित्र आणि खांब अचानक कोसळले. ऐन सणासुदीच्या दिवशी ही घटना घडली म्हणून सुदैवाने त्यावेळी शेतात कोणी नव्हते, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता.
काल आमच्या शेतात चारच्या दरम्यान जो ट्रान्सफॉर्मर एक दीड वर्ष आधी बसवण्यात आलेला होता तो पडला आणि त्यासोबतच दोन पोल पडले, त्यातला एक पोल तुटलेला आहे. अ, महावितरणने ठेकेदाराकडे लक्ष देण्याची गरज आहे. थातुरमातूर काम करून हा ट्रान्सफॉर्मर त्यांनी उभा करण्यात आला होता, परंतु कालच्या पावसामुळं हा ट्रान्सफॉर्मर खाली पडला. यामुळं आमच्या शेतातील सोयाबीनचं नुकसान झालं. तसेच येणाऱ्या काळात आम्हाला सिंचनासाठी लवकरात लवकर त्यांनी हा ट्रान्सफॉर्मर उभा कर उभा करून देण्यात यावा अशी मागणी आम्ही महावितरणकडे करण्यात आलेली आहे. मात्र ही काल महालक्ष्मी सण असल्यामुळं शेतात कोणी नव्हतं, त्यामुळं कुठलीही दुर्घटना घडली नाही. परंतु असं काम जे करतात याकडे नक्कीच महावितरण लक्ष देण्याची गरज आहे. अ, कुठलीही दुर्घटना होण्याआधी त्याच्यासाठी उपाययोजना क- महावितरण करण्यात यावा.
ही घटना ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे घडल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तर दुसरीकडे शेलू खडसे गावात अगदी गावालगत असलेल्या खाजगी पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीतील मोटारपंप चोरट्यांनी लंपास केला. यामुळे गावातील शेतकरी आणखी हवालदिल झाले आहेत.
शेतकरी बांधवांनो, ही आमची पा- पिण्याच्या पाण्याची मोटार रात्री कापून नेली, आम्हाला मिळालं नाही आणि हे चोरट्याचा प्रादुर्भाव वाढला आहे. मोटर तर स्वतः नेलीच त्यांनी, पण पहिल्या वेळेस असा हे आलं होतं की मोटर तर गेली, पुन्हा पीक नुकसान हे तर होत आहेच. पुन्हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वाढला आहे. ही मोटर यांनी कापून नेली, आम्ही काय शेतकऱ्यांना हे करायचं.
एका बाजूला आसमानी संकट तर दुसऱ्या बाजूला सुलतानी संकट. शेतकरी दुहेरी फटक्याने त्रस्त झाले आहेत. विद्युत रोहित्र व विजेचे खांब यांचे नवीन कोटेशन काढण्यासाठी दोन वर्ष तर खांब उभे करायला चार वर्षाचा कालावधी लागतो. अशा हलगर्जी व्यवस्थेमुळे शेतकरी शेवटी करणार तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. न्यूज ब्युरो रिपोर्ट, Dainik loktatra, Washim.
Dainik loktatra, आवाज जनसामान्यांचा.